नमस्कार, मी उज्ज्वला मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. नवरात्राचे 9 दिवसाचे उपवास चालू आहे. रोज उपवासाला फराळाला काय बनवायचं हा प्रत्येकालाच एक प्रश्न पडत असतो. नेहमीच्या जेवणासारखंच आपल्याला काहीतरी झणझणीत खायचं असतं, कारण 9 दिवसाचा उपवास करून तोंडाची चव गेलेली असते. आजचा बेत अगदी झणझणीत आहे आणि पौष्टिक आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिलं आपण इथे आमटी बनवून घेणार आहे काकडीची आणि लाल भोपळ्याची. लाल भोपळा जो आपल्या उपवासाला चालतो त्याची काकडीची आणि भोपळ्याची साल काढून घ्यायची. बटाट्याच्या जशा छोट्या छोट्या फोडी बनवल्या जातात तशाच फोडी आपल्याला इथे बनवून घ्यायच्या आहे. खोबरं घेतलेलं आहे, शेंगदाणे, आलं, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता आणि जिरी लागणार आहे. मसाला नेहमी आपण जसा मसाला भाजतो अगदी तसाच मसाला इथे भाजून घ्यायचा आहे. आता तुम्ही इथे किती लोकांसाठी किंवा किती प्रमाणात तुम्हाला बनवायचे त्यानुसार तुम्ही इथे शेंगदाण्याचं आणि खोबऱ्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. सगळ्यात पहिलं खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं गवळं गवळं, मग शेंगदाणे घ्यायचे भाजायचं आणि सगळ्यात शेवटी आपल्याला आलं, जिरं आणि हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या. कोरडंच तेल घालायच्या अगोदर आपल्याला अर्धा मिनिटभर हे चांगलं असं परतून घ्यायचं आणि नंतर ना एक चमचाभर आपल्याला यामध्ये तेल घालायचं आणि मग तेलामध्ये हे आपल्याला चांगलं असं डाग पडेपर्यंत, मिरच्या चांगल्या भाजेपर्यंत आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचं. आता मसाला आपला भाजून झालेला आहे, गार करायला ठेवू. गार झाला की आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. वाटण पण आपल्याला अगदी नेहमी जसा मसाला आपण वाटत असतो अगदी तसाच आपल्याला इथे बारीक वाटून घ्यायचा आहे. शेंगदाणे आणि खोबरं आपण घातलेले म्हणून सुरुवातीला काय करायचं आहे, लगेच पाणी नाही यामध्ये घालायचं, तर आपल्याला कोरडंच वाटून घ्यायचं. कोथिंबीर मी इथे घालून घेतलेली, कोरडं वाटून घेतलं की मग खोबरं चांगलं बारीक होतं आणि मग आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आणि पाणी घालून बारीक असं आपल्याला हे वाटण इथे वाटून घ्यायचं. तर इथे झाला आपला हा मसाला बनवून तयार. मसाला बनवून तयार झालेला आहे. आता आपण इथे तडका देणार आहे. पळीभर तेल आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे, जिरी घालायची आपल्याला यामध्ये, कढीपत्ता घालायचा आहे आणि लाल तिखट आपल्याला यामध्ये घालायचं आहे. बाकीचा कोणताही मसाला आता इथे वापरायचा नाही. फक्त मी इथे बेडगी मिरचीचा जो लाल तिखट असतं ज्यामध्ये मिठाशिवाय दुसरं काहीच नसतं असा मसाला आपल्याला तो घालायचा आहे. आणि मग आपल्याला त्यामध्ये काकडी आणि भोपळ्याच्या ज्या फोडी आहेत त्या घालून घ्यायच्या, चांगल्या परतून घ्यायच्या. केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालायचं, चांगलं हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं आपल्याला. कोथिंबीर इथे शिल्लक राहिली होती ती घालून घेतलेली आणि 5-6 मिनटं चांगलं तेल सोडून सुटेपर्यंत इथे परतून घ्यायचं. बघू शकता छान तेल सुटलेलं आहे, कलर आलेला आहे. आता इथे आपल्याला पाणी घालायचं आहे. आता ही आमटी बनवताना जास्त पातळ बनवायची नाही आणि जास्त घट्टही बनवायची नाही, अगदी आपल्याला भाकरीसुद्धा चुरून खाता आली पाहिजे अशी आपल्याला इथपर्यंत तिला बनवायची. एवढं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून 10 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचे, म्हणजे भोपळा आणि काकडीच्या फोडी ज्या आहे त्या चांगल्या शिजल्या जातात. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशी तरी आलेली रस्सा आमटी आपली इथे बनवून तयार झालेली. आता राहिला प्रश्न झणझणीत आणि टेस्टी, अगदी तोंडाची चव गेली असली ना तरी हा ठेचा, हा खरडा तोंडाची चव आणेल इतका जबरदस्त लागतो. हिरव्या मिरच्या घेतलेल्या अर्ध्या अशा तोडून घ्यायच्या, म्हणजे तेलात भाजताना त्या उडणार नाही आहे. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले, शेंगदाणे आणि मिरच्या तेल घालून आपल्याला चांगलं भाजवून घ्यायचं. भाजल्याच्या नंतरनं आपल्याला यामध्ये जिरी घालून घ्यायची आहे, बाकी यामध्ये काहीही घालायचं नाही. फक्त भाजताना मीडियम गॅसवरतीच भाजायचं. चांगलं असं शेंगदाणे कुरकुरीत भाजले पाहिजे, मिरच्यांना चांगला असा डाग पडला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं. गार झालं की मिक्सरला हा ठेचा आपल्याला वाटून घ्यायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि प्लस मोडवरती फक्त 2दा किंवा 3दा फिरवायचं आणि हे आपल्याला खरडा इथे वाटून घेतलेला आहे. ठेचा म्हणा, खरडा म्हणा, काही म्हणा, इथे बघू शकताय छान असा आपला हा खरडा इथे बनवून तयार झाला. वाटून घेतलेला आहे पण तयार झालेला नाही. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, तेल पहिलंच होतं त्यामध्ये हा खरडा घालून घ्यायचा, वरनं परत पळीभर तेल घालायचं आणि चांगला कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा खरडा तेलामध्ये भाजून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकताय मस्त असा झणझणीत लागतो, टेस्टी लागतो, अगदी तोंडाचे नुसती तुम्ही याच्याबरोबर सुद्धा ही भाकरी खाऊ शकता. आता इथे घेतलेले मी वरईचं आणि साबुदाण्याचं तांदूळ एकत्र मिक्स करून मी इथे घेतलेले. पाणी मी साधंच घेतलेले, नेहमीची भाकरी मळतो अगदी तसंच हे पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं. काय होतं, हे पीठ जे असतं ना ते जरासं असं कोरडं उग्रं असतं, त्यामुळे मळायला जरासा जास्त मेहनत लागते. चांगलं मळून घेतलं की उंडा करून घ्यायचा आहे. भाकरी छान अशी थापून घ्यायची आणि भाकरी ही पातळ थापायची, म्हणजे चांगली अशी कुरकुरीत भाजली पाहिजे आणि अशी पातळ आपल्याला ही भाकरी थापून घ्यायची आणि शक्यतो पळपाटावरती थापून घ्या. भाकरी थापून झालेले, पॅन गरम करायला ठेवला होता. भाकरी गरम पॅनवरती भाकरी घालायची आहे, पाणी लावायचं आहे, पण पाणी लावल्या लावल्या ही भाकरी अजिबात उलटायची नाही. भाकरीवरलं पाणी चांगलं सुकवून द्यायचं, मग उलटी करायची, मग दोन्ही साईडनी छान भाजायची. बघू शकता भाकरी छान अशी आपली फुगली गेलेली आहे, पावासारखी अशी फुगलेली आहे, मस्त पांढरं शुभ्र हलकेसे डाग पडेपर्यंत भाजून घेतलेले. झणझणीत अशी भोपळा आणि काकडीची आमटी, मस्त कुरकुरीत मिरचीचा खरडा, गरमागरम वरईची आणि साबुदाणे मिक्स पिठाची भाकरी, लिंबू आमटीवरती पिळण्यासाठी आणि इथे घेतलेल्या उपवासाचा घरी बनवलेला चिवडा. अशा पद्धतीने आजचा झटपट असा पौष्टिक बेत मी इथे फराळासाठी बनवून घेतले.